नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. मूर्तिजापूर येथील पुनर्वसन न्यू लंघापूर या ठिकाणी सुद्धा डिजिटल अभ्यासिका झाली पाहिजे. शंकर कंकाळ. 1 ऑगस्टला पुनर्वसन न्यू लंघापूर या गावी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती लहुजी छावा सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक शंकर कंकाळ प्रणेते मिशन अभ्यासिका तथा संस्थापक अध्यक्ष मिशन अभ्यासिका महासंघ महाराष्ट्र राज्य हे होते. यावेळी शंकर कंकाळ यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये म्हणाले की लंघापूर या गावामधील आपले आपले धार्मिक स्थळे बांधत असताना विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी दोन मजली डिजिटल अभ्यासिका सुद्धा झाली पाहिजे, यावर सुद्धा सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. शासन व प्रशासनाकडे मी सुद्धा या विषयावर पाठपुरावा करेल असे कंकाळ म्हटले. शंकर कंकाळ यांनी हाती घेतलेले मिशन अभ्यासिका या कार्यासाठी लहुजी छावा सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन दादा करडे यांच्या वतीने शंकर कंकाळ यांचा सर्व नागरिकांनी नागरिक सत्कार केला. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक गजाननदादा करडे लहुजी छावा सेना संस्थापक अध्यक्ष यांनी केले होते. या कार्यक्रमाला सतीशजी गायकवाड जिल्हाध्यक्ष, प्रमुख अतिथी म्हणून पद्माताई बोरकर सामाजिक कार्यकर्त्या, गजानन माहुरे, लीलाताई खराते, रूपालीताई करडे, संजू भाऊ वानखडे, बाबूराव शेळके, साहिल करडे, मंगलाताई शेळके, अनिकेत सोनवणे तसेच गावातील समस्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहता अकोला न्यूज.
महापुरुषांच्या विचाराचा वारसा घेऊन चालणं म्हणजे एका प्रकारे सत्य बोलणं आहे आणि सत्य नेहमी कडू असते. त्याच्यामुळे बोटावर मोजके जे मंडळी असतात ते यांचं कार्य मनापासून करत असतात. आज अनेक दिवसापासून आमचे सहकारी व सामाजिक कार्यातले माझे मित्र गजाननदादा करडे हे महापुरुषांच्या विचारावरती काम करत आहेत. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य असो, अण्णाभाऊंचं असो, लहुजींचं असो, वेगवेगळ्या महापुरुषांचे विचार त्यांच्या वाणीतून ते नेहमी आपल्या कृतीतून मांडत असतात. आज त्यांनी लहुजी छावा सेनेची निर्मिती करून समाजाला एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी त्यांनी निर्माण करून दिलेलं आहे आणि मला सांगितलं की आपण जे मिशन घेऊन काम करून राहिले, ही आपली संकल्पना आहे की महाराष्ट्र राज्यात गावासह शहराच्या वस्त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका झाल्या पाहिजे. त्या संकल्पनेनुसार आज काही विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी आपल्याला सन्मान सुद्धा करायचा होता, परंतु आज या पाण्यामुळे, वातावरणामुळे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे मी आणलेले आहेत, गजाननराव ते आपल्याला देतील. मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी गजाननराव तुम्हाला एवढंच सांगतो की आज निसर्ग सुद्धा आपल्या सोबत आहे. तर ठीक आहे, चांगल्या वातावरणामध्ये हॉलमध्ये सगळेच लोक कार्यक्रम घेत असतात. माझी आपल्या गावकऱ्यांना या अशा वातावरणामध्ये एक विनंती आहे की जे प्रशस्त गाव झालेलं आहे, नवीन गाव झालेलं आहे, याच्यामध्ये समाजानुसार तरी तुम्ही आपापले धार्मिक स्थळं बांधत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमची भावी पिढी जी आहे विद्यार्थी, या विद्यार्थ्यासाठी या लंगापुरात डिजिटल अभ्यासिका झाली पाहिजे. आज ते अण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्त आपण तोही संकल्प केला पाहिजे. जर तुमचा विद्यार्थी शिकेल तर तो घडेल. या ठिकाणी तुम्ही त्या संकल्पना करा, मी आपल्याला पाठपुरावा करण्यासाठी आपल्या सोबत आहोत. मित्रांनो, एवढाच या ठिकाणी शब्द देतो की लवकरात लवकर या ठिकाणी अशी सुसज्ज दोन मजली डिजिटल अभ्यासिका झाली पाहिजे ही कामना करतो या ठिकाणी. आणि पुनश्च आमच्या सहकारी पद्माताई बोरकर, आमच्या गजाननराव कर्डे आणि सर्व आपण सन्मान्य मंडळी या ठिकाणी अतिशय या अशा वातावरणामध्ये पण महापुरुषांचा विचाराचा वारसा आपण घेऊन चाललो. पुनश्च शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय राज्य घटनेचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे उदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांचा.